मंडळी नमस्कार, मी स्वाती सुरंगळीकर. मंडळी, माझ्यासारखे बरीच लोक आहेत बरं का जगात. माझ्यासारखे म्हणजे ज्यांना गाणं येत नाही. पण आपण खंतावण्याचं काही कारण नाही, कारण आपण ना जीवन संगीत उत्तम गाऊ शकतो. कारण जीवन संगीतातही सारेगम पधनिसा असतात आणि ते जर छान लावले तर आपलं जीवन संगीत कर्णमधुर सुमधुर असं होऊ शकतं आणि त्याला ईश्वराची दादसुद्धा मिळू शकते. या कवितेचं शीर्षक आहे दिलखुलास. कविता अशी: जीवनाचं संगीत हे प्रत्येकाला आळवावंच लागतं. जीवनाचं संगीत हे प्रत्येकाला आळवावं लागतं आणि गळ्यात सूर असो नसो, गळ्यात सूर असो नसो, प्रत्येकाला गावंच लागतं. ईश्वराने सगळ्यांना सातच सूर दिलेले. ईश्वराने सगळ्यांना सातच सूर दिलेले, बावीस श्रुती, तीन सप्तकं हेही बहाल केलेले. आपल्या आयुष्याची सरगम आपणच बांधायची. आपल्या आयुष्याची सरगम आपणच बांधायची आणि गळ्यात असलेल्या सुरांची सुंदर गुंफण घालायची. न पेलणाऱ्या पट्टीत गायलं तरच आयुष्य बेसूर होतं. न पेलणाऱ्या पट्टीत गायलं तरच आयुष्य बेसूर होतं. पण आटोक्यातले सूर आळवले, आटोक्यातले सूर आळवले तर तेच कर्णमधूर होतं. जीवन संगीत गाताना, जीवन संगीत गाताना सुरात सच्चेपणा हवा. जीवन संगीत गाताना सुरात सच्चेपणा हवा. साधनेची तयारी हवी. साधनेची तयारी हवी, ब्रह्मानंदाचा ध्यास हवा. साधनेची तयारी हवी, ब्रह्मानंदाचा ध्यास हवा. आता जीवन संगीतातले सारेगमपधनिसा. सा सामंजस्याचा, सा सामंजस्याचा जीवन संगीताचा पाया आहे. सा सामंजस्याचा जीवन संगीताचा पाया आहे आणि रेखीवपणाचा रे जीवनातले सौंदर्य आहे. गची गतिमानता जीवनात असायलाच हवी. गची गतिमानता जीवनात असायलाच हवी, तरीही तरीही समेवर येण्याची कला गायकाला साधायला हवी. म मनाच्या मोठेपणाचा, म मनाच्या मोठेपणाचा गायकात असायला हवा. म मनाच्या मोठेपणाचा गायकात असायला हवा आणि आपल्या जीवन संगीताचा आनंद त्याने इतरांना द्यायला हवा.
प कठोर परिश्रमाचा. प कठोर परिश्रमाचा याला काहीही पर्याय नाही. प कठोर परिश्रमाचा याला काहीही पर्याय नाही. जीवनाच्या आरोह अवरोहात, जीवनाच्या आरोह अवरोहात याचे दुसरे रूप नाही. ध ध धैवत धीराचा. ध धैवत धीराचा गायकाची कसोटी पाहणारा. ध धैवत धीराचा गायकाची कसोटी पाहणारा, जीवन संगीताचं मधुर फळ, जीवन संगीताचं मधुर फळ संयमानंतर देणारा. नी निसंगपणाचा. नी निसंगपणाचा गीतेचं सार शिकवणारा. नी निसंगपणाचा गीतेचं सार शिकवणारा, अलिप्तपणे जीवन संगीत ईश्वराला अर्पण करणारा. अलिप्तपणे जीवन संगीत ईश्वराला अर्पण करणारा. सा वरचा. सा वरचा अवघडसा. सा वरचा अवघडसा कठीण अशा साधनेचा. सा वरचा अवघडसा कठीण अशा साधनेचा, ज्याला तो लावता आला त्याला सलाम सप्तसुरांचा. सा वरचा अवघडसा कठीण अशा साधनेचा, ज्याला तो लावता आला त्याला सलाम सप्तसुरांचा. आणि शेवटी असं, असे हे उत्कट संगीत, असे हे सारेगम पदनिसा नीट लावता आले तर, असे हे उत्कट संगीत ईश्वरही कान देऊन ऐकतो. असे हे उत्कट संगीत ईश्वरही कान देऊन ऐकतो आणि योग्य वेळी योग्य ठिकाणी तो दिलखुलास दाद देतो. योग्य वेळी योग्य ठिकाणी तो दिलखुलास दाद देतो. धन्यवाद.